नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतील सायली अर्जुन या जोडीने त्यांच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. ठरलं तर मग मालिकेत आता आपल्याला रामनवमी विशेष भाग पाहायला मिळणार आहे. सर्व प्रेक्षकांना सायली अर्जुनने रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. याशिवाय मालिकेत आता आपल्याला सायलीचा एक वेगळाच लुक आणि एक वेगळीच भूमिका ही पाहायला मिळणार आहे. याबाबत स्वतः सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने माहिती दिली आहे. जुईने नुकताच तिचा एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये ती एका कीर्तनकाराच्या भूमिकेत दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करत जुई म्हणते की मी आता एका वेगळ्याच रूपात तुम्हाला दिसत असेल, कारण तुम्ही आता रामनवमी विशेष भाग शूट केला आहे आणि या भागामध्ये मी तुम्हाला कीर्तन करताना दिसणार आहे. त्यामुळे रामनवमी विशेष भाग तुम्ही चुकूनही मिस करू नका आणि बघत राहा ठरलं तर मग, असं जुई या व्हिडिओमध्ये म्हणत आहे. एकंदरीतच आता ठरलं तर मग मालिकेत आपल्याला रामनवमी विशेष भाग पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये सायली ही कीर्तन करताना दिसणार आहे. तर तुम्हाला हा भाग पाहायला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा.